तर वारजेतील मनपा खासगी हॉस्पिटल भूमिपूजन कार्यक्रमामध्ये अजित पवारांनी आपली बहीण आणि खासदार supriya sule यांच्यावर पहिल्यांदाच शरसंधान साधलंय. हॉस्पिटल बाहेर लागलेल्या सुप्रियाताईंच्या श्रेयबाजीच्या बॅनरवरून त्यांनी हा हल्लाबोल केलाय. त्याच बॅनर समोरून ताई दादांमध्ये रंगलेल्या राजकीय कलगीतुऱ्याचा आम्ही घेतलेला हा सविस्तर आढावा.
हाच तो बॅनर ज्यावरनं अजितदादा भाषणामध्ये सुप्रियाताईंवर त्यांनी टीका केली की ज्यांनी बॅनर लावले 7 वर्षाच्या पाठपुरावेस हे स्थानिक नगरसेवक, आता मी खरं तर माजी आहेत कारण प्रशासक राज्यपालिकेत सचिन दोडकेंनी हा बॅनर लावला. याच बॅनरवरून दादांनी सुप्रियाताईंवर टीकेचं शरसंधान साधलं की या भागातले नगरसेवक मी आणि चंद्रकांत दादा पालकमंत्री या नात्याने निवडून आले, सगळे कारभार आम्हीच बघत होतो, त्यामुळे उगाच कोणी काही फुकटचं श्रेय घेऊ नये असे बॅनरबाजी करून. मग ह्याच बॅनरमुळे सगळं आज दादांना भाषणात एक मुद्दा मिळाला आणि त्यांनी सुप्रियाताईंवर पहिल्यांदा थेट टीकेची संधी साधली. आणि इथं बघितले सगळे बॅनर तर एकमेव बॅनर हा सुप्रियाताईंचा आहे, बाकीचे बॅनर बहुतांश दादांचे आहेत, अजितदादाचे आहेत, देवेंद्र फडणवीस जे आहेत, अगदी खाली तर तिकडे सुनेत्रा पवारचं अगदी म्हणजे अगदी पार्थ पवारचं बॅनर लागलेला आहे इथं. म्हणजे बघा किती बॅनरबाजी झालेली. हॉस्पिटल आहे पालिकेचं, म्हणजे तसं पालिकेचं नाही ते, आता ती जागा आहे फक्त पालिकेची आणि ते प्रायव्हेट पार्टनरला ते कर्ज हमी देऊन ते हॉस्पिटल उभारलं जातं. हॉस्पिटल असणार आहे तसं प्रायव्हेटच, कारण 86% बेड हे कमर्शियल रेटने दिले जाणार आणि फक्त 16% बेड हे मोफत असणार आहेत. पण त्याच्यावरूनही एवढी बॅनरबाजी सुरू आहे आणि त्यातून मग ताई आणि दादाचं हे वाक्युद्ध रंगल्याचं आपल्याला या बॅनरबाजीवरून पाहायला मिळतं. ताईने त्याला उत्तर दिलंच की ताई म्हटलं की हो त्यावेळेस दादा सगळं कारभार बघत होते, त्यामुळे स्वाभाविक आहे त्यांनीच निवडून आणलं असेल. पण आता मी इथं खासदार म्हणून प्रचार करते, त्यामुळे बॅनर लावलं तर काय चुकीचं आहे. म्हणजे थोडक्यात ताई आणि दादांचा हा संघर्ष इथून पुढे असंच चालू राहील असं दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Warje, Pune.
मित्रांनो, हे हॉस्पिटल करण्याच्या करता मीच अनेक नगरसेवकांना इथं निवडून आणलंय, काहींनी चंद्रकांत दादांनी निवडून आणलंय, म्हणजे दोन्ही दादांनीच लोक निवडून आणलेली, बाकी कुठे आलेलं नव्हतं. एक तो भाजपचे तरी दादा असू द्या किंवा राष्ट्रवादीचा तरी दादा असू द्या, आणि ह्याच्यातून त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्या काळात कुणालाच हे रेटलं नाही.